कालपासून म्हणून राहिले माझ्या फोनला रिचार्ज टाका, रिचार्ज टाका. पोरीचा फोन नाही, काहीच नाही. झालं दोन दिवस पण तिचा फोन नाही. नाही तर मला रोज फोन करते, सकाळ झाली का संध्याकाळ, संध्याकाळ झाली.
काय चालली बडबड तुझी?
अहो मग रिचार्ज करा म्हणले मी तुम्हाला.
ते काय मला ध्यानच नाही राहिलं पा. मी त्या दुकानाजवळ गेलो, पण ते नेमकं त्या दुकानाजवळ गेल्यावर पाहुण्याचा फोन आला मला.
हाय का काल गेले तवा
आणि हा जावईन पोरगी दोघे येणार आपल्याकडं.
पाहुण्याचा काय म्हणे? आपल्या घरी बाई म्हणूनच मग माझा फोन नसेल लागत म्हणून तुम्हाला केला का ना.
हा मला लाग केला त्यांनी फोन.
हा
मग तुझा आता परत गावात गेलो का मी ल- लगेच रिचार्ज मारायला लागलो.
हा ना, माय पोरगी मला दोन दिवस फोन बोलली नाही ना, मला करमानच नाही.
हम्म. असं ना, ते ते रिचार्ज संपला ना, ते मला का नाही ध्यान नाही राहत गावात.
हा
तू सांगती जरूर, पण गावात गेलो की विसरून जातो मी असं.
दोन दिवस झाले तसं फोन नाही केला ना.
हा हा ते म्हणे नि- निघेले म्हणे, आम्ही येतोच म्हणे अर्ध्या तासाच्या आत.
हा बरं मग आता तिला खायला काय करायचं? काय किती
मॅडम
काय होय ना,
सोन्यासारखा दिवस आहे आपलं जावई आठ वर्षापासून आपल्या संग बोलत नाही. हुंड्यावरून जसे वाद झाले आलाच नाही.
अजिबात तसा आलाच नाही ना जावई. आज कस काय दिवस उगावला काय नव्हती यायला.
जाऊ द्या, गोडधोड करू त्यांना, गोड करू खायला प्यायला चांगलं आहे ना आपल्याला. आपल्या पोरीला घेऊन आपल्याला भेटायला येऊ राहिला पाहुणा.
नाही नाही, लय आनंद झाला मला तर, लय आनंद झाला. मी ताबडतोब अं, आणि कपडे करावे लागतील पाहुण्याला.
हा कपडे आणि तुम्ही म्हणले तर मी सोन्याची अंगठी करून जावायला.
पहा तुम्ही सोनार का जाऊन एक आणतो पाच ग्रॅमची अंगठी.
मग करू आता, लय दिवसातून आला आपला जावई.
हं, जाऊ दे आता कपडे आणि अंगठी करून टाकू.
हा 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 खुश होईन जावई, आपल्या पोरीला जीव लावीन, आपले केस आहे त्याच्या दारात.
हा मग मग आ, ते ते करायलाच पाहिजे आपण, ते आपलं काम आहे ना ते.
हा नाही बाई, माझ्या पोरीला जीव लावितो.
आठ वर्ष झाले
आणि पोरगी चोरूनला पण फोन करत होती, आता कधी यायचं ना आपल्याला भेटायला.
असं का? नाही नाही, आता कधी येईल ती सणावाराला येत जाईल, दिवाळीला.
मग तेच ना.
आता दिवाळ्या नाही तिनं खाल्ल्या आणि काहीच नाही.
हा
हा
मामीला सांग, मी काय तेलकट बिलकट लई खात नाही.
मग काय खाचाल?
ते मला कावळ नाही व्हायली का साधं स्वयंपाक बनायला पाहिजे.
हा करतील ना मग काय गोडधोड.
आजच्या रातभरच राहून होते निघून जाऊ.
नाही हो, आता एवढं वर्ष नाही म्हणून राहू आठ एक दिवस राहू ना.
अरे मला ते
आता तुमची लेप ठेव ठेप ठेवतील ते गेल्यावर.
ते गोट्यावर नाही का आपलं मोडलं होतं, त्याच्यामुळे मला ते.
पण आता ना तुम्हाला अंग मस्त काय करतील ते, कपडे गिपडे करतील. इतके दिवसांजवळ आले म्हणतील तुमचं किती का गुणगान गायतील ते तर.
हं. हा का?
मग पण तू आहे ना.
हे बाय, काय आता गोडधोड करायचं का काय करायचं तू सांग मला.
हा मला तर वाटतं बाई लाडूच करू का बेस नाही.
हो राम राम राम, आले
राम राम.
आली का
पा. हा आले आले.
आले का?
बाई माहिती लेक आली का बाई, किती दिवसानंतर आली, आठ वर्षातून आज भेटली मला पाहायला.
हा ना, लय लय. हा ना, बरं झालं बरं झालं आली.
मग बस बस, बरी ना बाई ते तब्येत
हम्म.
हा
गिब्येत बरी ना?
हा बैस.
चांगले आहे.
हा बस. पाहुणे बरे का तुम्ही सगळे?
हा बर, चांगले चांगले.
पा
म्हातारे म्हातारी ते चांगले का?
सगळे चांगले आहेत.
बरे मात्र मात्र तिला ऑपरेशन मुळे जातं.
म्हातारीच
असं का?
हिला म्हणलं फोन कर तुझा तर.
मग आम्हाला तर काय सांगायचं ना, आम्ही आलो असतो ना.
अहो सांगायचं मग आम्ही भेटायला असतो, काजू बदाम काही आणले असते ना.
मग
तर काय मात्र नेऊन रक्त हागायची.
अहो पण आम्हाला सांगायचं ना फोन करून.
नाही नाही बरं झालं ते करून घेतलं तुम्ही, चांगलं आहे ते.
हा
लय भारी.
कुठं केलं का?
ते सारखा दवाखान्यात केला.
असं का?
हा का?
नाही नाही, बरं आहे ते मग ते.
खर्च पैसे पाणी बरेच लागले असेल मग.
नाही नाही,
नाही नाही, फुकट होत.
सरकारी दवाखान्यात केला ना.
हा का?
हा.
बरं झालं बाई.
फुकट फुकट.
आणि म्हातारा कस काय?
म्हातारा बरं आहे, म्हातारा जातो म्हशी.
पोर थोडी दम दमलीच का हो
उठत बसत का अजून?
म्हशी वळीतो अजून.
पण? आमची पोर थोडी दमलीच आता.
हा जर लय तब्येत
ते ना
हा
खराब केली.
ते ना मामा खायचीच काही कमी करून सुटलो.
हा ना काय.
तू काय टेन्शन घेते का?
हा
नाही टेन्शन नाही, पण मग आता आठवण येते ना, एवढ्या वर्ष झाले.
हा एवढे वर्ष झाले बरोबर आहे ना तिचं, तिला आठवण येते, तुम्ही भेटायलाच नाही आणली.
हा ना,
खतावली तुला.
हा हा.
आता जाऊ दे ती.
मी तिला एकटीलाच लावत होतो.
मग
म्हणलं जाई नाही म्हणत, तुम्ही चला, तुम्ही
नाही नाही, असं नाही.
अहो एवढ्या लांब एकट्या पुरीला कुठं
बोल
अहो आम्हाला लय आनंद झाला तुम्ही दोघं जोडीनं आले ते.
पाठवत्या? मग आता ना मस्त राहा दोन चार दिवस, खा प्या.
हा हा, चार दिवस राहा.
हा
नाही ना, चार दिवस कसे मामा.
आता आज आहे ना काही गोडधोड करू.
मग
म्हातारा वळतो म्हशी आणि मी मी वळतो येले.
हा
मग मला राहू द्या, तुम्हीच जा, मग नंतर मला घ्यायला या.
असं का? हा
हा जवळ आहे का?
म्हातारा उठत बसतो का अजून?
म्हशी वळतो ना.
अगं बाई चांगलं आहे मग अजून तर.
म्हातारा म्हातारा टणटणी अजून.
मग तर चांगलं आहे.
म्हशी म्हातारा म्हशी का मी येले का?
हा का? म्हणजे
गेले किती?
गेले पंधरा आहे ना.
पंधरा आहे का? हो मग तर लय धंदा चालत असेल तुमचा मच्छी लावायचा.
एवढे काय आला ते?
पाचशे रुपये म्हशी.
असं ना? पाच आमच्याकडे आता हजार झाली.
काय गप्पा काढल्या तुम्ही? अहो त्यांना काही खायला प्यायला आहे का नाही? हे काय मशीन येले लावलं?
नाही नाही नाही, लय धंदा चांगला आहे तो.
चला चला घ्या जेवण बिवण करून मस्त.
हा चला.
आता आम्ही दोघ काहीतरी स्वयंपाक करतो, मग जेवण बिवण करा, आराम करा.
हा
आता काही दोन चार दिवस घरचं टेन्शन घेऊ नका
नाही नाही, दोन चार दिवस दोघं राहा बरं का.
हा हो.
बरं का? चल चहा करून आणते बरं पाहुणे, बसा तुम्ही.
हा
पाऊस बिऊस बरा आहे ना पण?
हा बरं भरला बांधारा भरला.
हा
चांगले तसं काही.
हा हा तेच.
ऊस लावलाय. दो, दोन एक दोन एकर ऊस लावलाय.
आमच्याकडे आज पाऊस बुरबुरू पाऊस आहे. हा एवढा जोरात पाऊस नाही.
खत घरचं आपलं मशीनचं.
हम्म मच्छी येले जास्त असल्यामुळे ताण नाही. त्यांनी आमच्याकडे आठ वर्षाचा राग सोडून आले, आम्हाला लय आनंद झाला. आणि तिथं म्हणे काय करून काय नाही, लगेच
ते ना मामा ये ना ये बोटच असं चाललं बारीक होत.
बारीक नाही. आता त्याला अंगठी करतो आता मी, पाच ग्रॅमची अंगठी करतो आता.
हा का?
हं नाही नाही, आता तुम्ही आठ वर्षानं आले ना, आता कपडे आहे ना तुम्ही टेलरकडे माप द्या.
नाही कशाला उगाच मामा, कायला खर्च कर. हा हा, म्हणलं तिला म्हणलं आजच्या
आता आहे ना दोन तीन ड्रेस शिवू, एक सफारी शिवतो तुम्हाला.
चला जेवून घ्या ना, स्वयंपाक झाला.
हा सफारी.
मला मला सफरी बाई, कारण मग म्हशी माग ना येल्या माग ना
अहो तुमचा झालं का?
हं असं का?
सफरले भारी दिसल, येण्याचं व्यापार दिसल सावकार.
हा सफारी घेणारच, तीन
अहो घेतीलच ते.
चला जेवण करून घेऊ, दमेले, मग झोपायचं आपल्याला.
ड्रेस घेतो. चला आता तुम्ही ना.
चला आपण लय लांबून आलो, जेवण करून घ्या आणि मग झोपा तुम्ही, आराम करा.
हा चला.
होय लय मस्त जेवण झालं.
कस काय जेवण झालं? असं ना, तेच म्हणलं तिला सांगितलं होतं चांगलं बनव गोडधोड, मग लागलं तर उद्या मटण आणतो.
नाही मी हिला सांगितलं होतं,
हा
हो.
म्हणलं तेलकट बिलकट काही नका.
काय पाहुणे बस, आम्ही आतरून बितरून टाकतो.
हा
चल बे
बर. हा
मामा मी घरी कधी भजी खात नाही.
तुम्हाला गादी लागेल ना झोपायला?
नाही काय नाही, मी काय कुठं
नाही ना?
गाडी टाकू का?
नाही काय काही टाका काय नाही, मला बाहेर जाऊन सुद्धा झोप येते, तसं काही नाही आपल्यावर.
हा हाच आहे ना, मला सुद्धा येईल.
मी भजीच खात नव्हतो मामा, पण मामीचं भजी लय आवडलं मला.
हां. नाही नाही, भजी लई भारी, लसूण बिसून कांदा.
हा. लय गोल गोल भजी.
हा नाही नाही, कांद्याची भजी ते लय खास.
तिनं बटाटा भाजा काढला ना, एवढं मोठं मामीचं भज खपता खपा ना.
हम्म. ते बटाटे तर लय. नाही नाही, ते ते लय भारी लागायचं मग कुरुम करुम चांगले राहते ते कडक.
हम्म. मस्त मस्त.
हम्म. का नाही उद्या मटण आणतो.
हम्म, नाही हो, मटण नका आता, दोंड्याचं पाणी चालू आहे.
नाही. हा नाही नाही, हा नका तोंडाच्या महिन्यात नकोच आहे.
हम्म.
चालेल ठीक आहे, उद्या दुसरं काहीतरी आयटम करू. हां हा मग काय, चला.
चला मग घेऊ पडून काय. हम्म. ते काय मामा या टायमाला आपल्या झोप नाही आवडत.
नाही नाही, लांबून आले त्याच्यामुळं.
आता आपण
ही पाय ना, मी तुझी साडी घातली होती, एकदम नरम नरम आहे ना, मला लय आवडते बाई.
साडी आहे ना,
तुला कोणी घेतली होती?
पाहुण्यानेच घेतली ती माझी साडी.
हा का, जावाय ना. अगं बाई, साड्यात साड्यातला लय कळत पण तुझ्या नवऱ्याला आहे ना.
ही ही आणि ती जोडी घेतली होती. बाई ते दिसतात असे पण मला जीव राहतात.
हा का, जी तो मला गेलती का दिवशी मी आले होते, ती साडी बाई मला लय आवडली बरं का, मग मी वापरायलाच काढली.
मग हा मस्त आहे ना.
मग पण आता झोप येऊ राहिली बाई, आता कवर गप्पा मारते का.
हा ना, आम्ही बिल सकाळपासून बसलो गाडीमध्ये.
जर झालं आपण झोपत जर आले का वर झोपते ते, आपण दूध घेऊन झोपून खाली.
हा
तू बी दमले असेल ना.
हा ना, गाडीत बसलो दमणार मग.
आणि बरं का, आता तुला दिवसातून आली ना तर बापाला म्हणा मला अशी मस्त साडी घ्या म्हणा आता.
जाणारच. हा जाणार नाही लवकर मी, मला कंटाळा आला ते म्हातारी म्हातारीच करू करू
हा
हम्म. एक काम करा
सध्या त्याने.
हा बरं का, तू
मॅडम,
हा?
आतल्या दिवसातून आली ना तर बापाला म्हणा असे मोठ्याले काटाची साडी घ्या मला.
हो पैठणी.
हा हा झोप आता. अंगूर घे, मच्छर आहे बरं का.
हम्म.
चला.
घ्या पडून झालं मामा.
हा हा चला. बरं या या साईडनं झोपायचं का तिकडून झोपायचं?
नाही इकडून झोपा तुम्ही.
असं का?
लाईट बंद करावं का मामा, मला कसं नाही झोप.
हा हा हा, तिला नाही तिकडे खुर्ची उद्या बसून.
बरं मामा झोपा मग काय.
हा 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 हा
मला आहे ना ते काय झाले बघा, ते उन्हाळी लागले का लय लगेल येतो, सारखं सारखं लगेल आलाय.
असं का? जमा इकडून ये, घ्या पांघरून तुम्ही.
बरं बरं झोपा झोप झोप तुम्ही.
हा मी घेतो ये.
हं?
आणि आता मी तिकडून झोपतो.
लाईट बंद केली असती तर बरं झालं असतं मामा.
लाईट लाईट बंद करू का?
ना करतो का झोप.
हा, बरं. मी लय थकेले आज दिवसभर खरी, लय जाम झालो.
I I I अहो लय लय गेले तांगडले ना गाळातून.
हां असं का?
हम्म, झोपा का झोपलं का नाही मामा, लगेच तरी करून देतो. मला राहिली बायको बाई झोपायची सवय. मी झोप कुठे इथे आता पटकन लय करून जातो, बायको बाई झोप.
कोण कोण झोपेल असं? हम्म, पिवळी साडी इकडूनच इकडून झोपेल असं म्हटलंय ना. चिटकून झोपल्याशिवाय मला झोपच येत नाही ना. लवकर उठतो आणि परत मामा जाऊन झोपतो.
हो काय हो सारखा ना तिकडं. अहो आपल्या घरी पाहुणे येईल, तुम्हाला काही कळतं का नाही? आपण काही दोघंच आहे का आज? लेक जावं येईल, पोरगी झोपेल माझ्याजवळ. मग वर जाऊन झोपा पाहुणे जवळ. उठा ना. काय म्हातारा आहे बाई, चिकट लागा ऐका ना बी म्हातार. अहो वर जाऊन झोपा आता. बाई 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 पाहुणे हो, हो जावई उठा इथून. ए पोरी पाय तो नवरा. काय लाज गेली बाई पाहुण्याची. ए तो नवरा हा उठा, लाईट लावा बरं.
काय काय झालं काय झालं?
अहो लाईट लावा ना. अगं बाई बाई पाहुणं पाय ना बाई, इथे येऊन झोपलं
ओ
त्या ए त्या
बाई. ए पाहुणे हो, सोडा बाई साडी.
ऐकता का?
अरे या पाहुण्याला काही लाज बीज आहे की नाही हो?
अहो ऐकता का? उठा ना.
अ
बाई या पोरीचा नवरा होता.
काय झोप लागली एवढे.
अहो मला वाटलं तुम्ही आले खाली.
मी काल येईल, मला माहिती जावई पोरगी येईल.
तुम्ही इथं का झोपले तुम्ही?
हा
अहो इथं जागा एवढं पलंग मोकळा पडला तुम्हाला इथं.
काय पाहुणे तुम्हाला काही पटलं पाहिजे. हा का?
ते ना मामा, तुम्हाला खरं सांगू का, मला तुमच्या पुरी पै झोपल्याशिवाय झोपायच येत नाही.
हा अहो झोपायचं पण तुम्ही म्हणले असते तर तुम्हाला पालकातल्या खोलीत झोपून दिला असतं ना.
अहो तरी घर आहे का?
पाहुणे हो तुम्हाला काही कळतं का नाही? तुम्ही एवढे सात आठ वर्षातून आले आणि आता हे काय असं नाटकं लावली बरं तुम्ही?
अहो माझी आई होती ती.
तुम्हाला बायको तर नाहीत काही फरक कळा ना का तिच्या?
पण काही काय
आता
हा
हे नाही ना केलं.
आता मा तोंड झोडा.
काय झालं?
नाही नाही केलं नाही काही.
हा
बरं मी मी काय म्हणतो, बरं तू झोपेल चुकून आहे ना, तुझी साडी इकडे होती, पिवळी साडी.
हं.
मग आता आम्ही मायले की लय दिवसातून लेकरू माझ्याजवळ झोपला.
मी चिटकून झोपले होते, अंगावर हात टाकून झोपली होती ना अशी.
मला काय वाटलं का ही साडी ना मग मा बायकोचीच आहे, म्हणून मी बायकोला चिटकून झोपलो.
अहो
अरे मी काही केलं काय नाही, मला झोप लागून गेली.
केलं काही नाही पण तुम्ही इथे येऊन झोपले ना.
हो
मामी तसं नाही, मला तिच्या अंग अंग हात टाकला का मला टपकन झोप लागून जाते. मला झोप लागून झाली होती.
पाहुणे हो पण तुम्ही तुमच्या घरी, आम्ही आमच्या घरी, असे धंदे
तुम्हाला असं
हा ना.
नाही करायचे.
करू नका आता. हं.
मी म्हणते मामा तर काय करू?
ती गलती एक झाली मामी, मी झोपताना पाहिलं नाही तुम्हाला झोपताना.
जाऊ दे, गैरसमज झाला असं साडीचा पदर काय.
अगं गैरसमज झाला पण असं अंगावर हात टाकून झोपले का पाहुणे?
हे जाऊ दे आता, का नाही झालं ते झालं.
बरं बरं मी काय म्हणतो मामा, आता हिची साडी पिवळी झाली, ती साडी इकून होती.
हा हा हा
मग आता
जाऊ दे आता, काही काहीच सांगू नका आता. जे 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 झालं ते झालं. हा हा हा
झोपा आता वर जाऊन तुमच्या सासऱ्याजवळ तुमच्या झोपे द्या आम्हाला.
नाही आता झोपच नाही ना मला मामी.
हा अहो झोपा,
चला झोपा.
तुला माहिती तुला माहिती ना का मला हात टाकल्याची झोप येत नाही ना.
हे चला.
पण चार दिवस दम निघत आपण दोघं. चल
हा जा की त्याला घर बाई, तिथं चटाई टाक मस्त आणि ते झोपला पाहुण्याला.
हा तुम्ही जाता तिकडच्या घरी. हा
चल, जसं दम निघन एक दिवस बी.
हा
नाही काय ते कपडे आणि बिपडे काढून लगेच झोपायचे, एवढी काय पद्धत राहते का?
हा ना.
हे पाहुणं नाही सुधरायचं पण.
नाही नाही ते खोडी आहे ना त्यांना, त्याच्यामुळं.
अहो असं कुठं राहतं का बाई?
हा
मला तर अशी लाज वाटल्यानं झाली आणि मला काय वाटलं तुम्हीच आहे.
अहो मी काच काही नाही इकडं लेक जावई.
आणि मी म्हणलं म्हाताऱ्याला पाहुणे रावळे कळा ना काय बाई, काय झालं बाई असं.
नाही नाही जाऊ दे आता, काही नाही ना झालं मरू
मॅडम.
नाही नाही झालं नाही काही, पाहुणं फक्त येऊन झोपलं होतं, नाही केलं काही नाही, फक्त जवळ येऊन झोपलं आणि अंगावर हात टाकला, त्याला वाटलं बायकोची.
हा हा जाऊ दे मरू दे आता, जाऊ दे आता का नाही इकडून पुढं आता असं नाही, त्यांना आलं की सेपरेट खोली द्या जायची तिकडे झोपा.
हा तसंच करू आता. चला जाऊ दे, मी पाणी बिणी होते आता आंघोळ.
हा इकडं नाही आता. हा आंघोळी करतो, चला.